आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
नमस्कार, आपण आलो आहोत साकूर या गावात. आपण एबी न्यूज नेटवर्कचा एक विशेष कार्यक्रम ए भावा इथं कुणाची हवा हे जाणून घेणार आहोत. इथं आता काही नागरिकांना आपण भेटल्याच्या नंतर त्यांच्या काय मतं आहेत त्यांची जाणून घेऊ. अ, काही तरुण आहेत, अ, काय सांगाल इथं कोणाची हवा आहे काय?
काय आहे स्नेहलताई शेळकेंची.
स्नेहलताईंची हवा आहे. तुम्ही काय सांगाल या गावात कोणाची हवा आहे?
आणि इथं मूळ शिवसेना जी आहे ना ती बाळासाहेब ठाकरेंची आणि राष्ट्रवादी ना ही शरद पवार साहेबांची.
तुम्ही काय सांगाल कोणाची हवा दिसते ती?
सर, कसं आहे वातावरण, शेळके सरांना भरपूर चांगलं वातावरण आहे. त्यांनी काम हा, चांगलं, भरपूर चांगले.
स्नेहलताईंना वातावरण चांगलं आहे. तुम्ही काय सांगाल दादा?
दोन्हीतून कोणी निवडून येईल.
दोन्हीतून एक कोणी निवडून येईल. तुम्ही?
स्नेहलताई कनसे.
स्नेहलताई कनसे. स्मिताताई का स्नेहलताई क- शेळके?
मिनाताई, मिनाताई.
स्मिताताई कनसेंना. इथं काही आले मित्र आहेत, अं, काय सांगाल या गावात कुणाची हवा आहे? नाही, आवाज सुद्धा काय नाही अडचण. अहो मी विचारणारच आहे, तू नाही दहशती खाली आहेत का तुम्ही? मग काय असं गावात जे काय वातावरण असं सांगा बाबा, सगळ्यांना सारखं काय असेल तुमच्या मनात?
काय नाही, काय नाही तसं.
अं, काय सांगाल दादा इथं कुणाची हवा दिसते?
हवेचं काय, हवा सगळ्यांचीच दिसती.
सगळ्यांचीच हवा आहे.
सगळ्यांचीच हवा आहे.
अहो, त्यातल्या त्यात
त्यातल्या त्यात आता नक्की न सांगता येत नाही, आता लय मोठा गुत्ता आहे हा, त्याच्यामुळं.
कसं काय बरं, काय कसा गुत्ता आहे?
आता सगळ्याच पक्षांचं वर्चस्व जा- जबरदस्त आहे.
दोन्ही पक्षांचं वर्चस्व जा- जास्त आहे.
जबरदस्त आहे हा.
तुम्ही काय सांगाल? नाही तुम्ही तर हातच जोडलेत, नक्की काय म्हणजे दडपणाखाली आहे का कोणाच्या?
अजिबात तसं नाही काय, पण नाही.
तसं तुम्ही दादा काय सांगाल? तुम्ही नाही काय सांगत. तर काय सांगाल कुणाची हवा आहे काय?
इथं पंकज शेटची हवा आहे.
पंकज शेटची हवा आहे. तुम्ही काय सांगाल दादा?
कनसे.
कनसेंचीच हवा आहे. तुम्ही काय सांगताय?
धनुष्यबाण पंकज भाऊ.
पंकज भाऊची. तुम्ही काय?
या गावात ऐंशी टक्के लीड पंकज शेटला राहील, त्याच्यात काही शंका राहणार नाही.
हां. हां, तुम्ही काय सांगताय?
नवीन नेतृत्व पंकज शेट.
नवीन. तुम्ही दादा?
पंकज शेट.
तुम्ही?
पंकज शेट.
नमस्कार. रामकृष्ण हरी. काय सांगाल इथं का कोणाची हवा आहे ह्या गावात?
मी मुंबईवरून आलो, मला नाही सांगता येत.
ठीक आहे, तुम्ही मुंबईवरून आला. तुम्ही काय सांगाल?
मी काय सांगणार आता?
काय असेल ते इथं वाटतंय ही घड्याळाची का म्हणजे धनुष्यबाणाची कसली हवा?
आता सध्या तरी आपल्या शिंदेकडूनच.
शिंदे सेनेची म्हणजे धनुष्यबाणाची. सांगाल कोणाची हवा आहे?
आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
राष्ट्रवादीची हवा आहे. तुम्ही काय सांगताय दादा?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीची. अहो तुम्ही काय प- जाताय काय? काय सांग दादा, काय काय चाललंय? शेतीची कामं कशी काय आहेत?
चांगली.
चांगली आहेत. आपल्याकडे को कोणाची हवा आहे इथं?
आता आमच्या विचारून तुम्ही दुसरा सांगा, आम्ही सांगा, आम्ही नाही सांगणार.
नाही नका सांगू तुम्ही, फक्त बा वाटतंय कोणाचं जास्त वातावरण कोणाला स्वस्त चांगलं आहे इथं?
आता आमच्या गावचा उमेदवार मी, आता आम्ही गावचं सांगणार, दुसरं कोण सांगणार?
हा, गावच्या उमेदवारासाठी चालतंय.
हां
इथं बरेच मित्रमंडळी बसलेली आहेत. आपण प्रत्येकाचं मत थोडंसं जाणून घेऊ का बघ ह्या बा परिसरात कोणाचं वातावरण चांगलं आहे. काय सांगाल दादा, कोणाला वातावरण चांगलं आहे इकडं?
वल्लभ शेळके.
वल्लभ शेळकेंना वातावरण चांगलं आहे. दादा तुम्ही काय म्हणताय, काय स कसं आहे वातावरण इकडं परिसरात?
शेळके.
शेळकेंनाच चांगलं आहे. तुम्ही काय सांगाल हो काका? तू शेळकेंनाच. आता इथं हे एक दादा बसलेत, बाजूलाच बसलेत. नक्की काय काय हो माऊली, काय मनात आहे तुमच्या?
शेळके.
शेळक्यांच्या बाजूने कल आहे का लोकांचा? तुम्ही काय सांगाल दादा?
आमच्या गावामध्ये शेळकेंना वातावरण चांगलं आहे.
शे
घड्याळाच्या पाठीमागं लोक भावनिक झालेली आहेत.
हां हां
आपल्या राज्याची उपमुख्यमंत्री गेल्यामुळे लोक फार भावनिक झालेली आहेत आणि घड्याळाच जास्त प्रमाणात मतदान होणार आहे.
हां हां हां. इथं अजून एक काका आहेत. काका काय सांगाल?
शेळक्यांनाच होणार मग.
शेळक्यांनाच होत. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय नाही, गावचा माणूस आहे, आम्ही गावात.
नाही, गावचा जो माणूस आहे, गावच्या माणसामागे तुम्ही खंबीरपणे उभे राहणार आहेत. मित्र काय सांगाल इथं कसं आहे वातावरण कोणाचं?
वातावरण इथं घड्याळाचंच आहे.
घड्याळाचं वातावरण आहे. अजूनही इथं आपल्याला हॉटेलमध्ये दिसतंय इथं हॉटेल हॉटेलमध्ये पण जाणून घेऊ. नाही चहा घ्या काय बरं आहे ना दादा? इथं कोणाचं वातावरण चांगलं आहे?
गावातच येत नाही तर काय सांगावं.
नाही तरी बी आपल्याला वाटतं ना असं परिसरात वातावरण.
नाही नाही काय नाही नाही वातावरण वातावरणाचाच अंदाज घेतला नाही आम्ही अजून, तर काय सांगू.
मत नाही विचारलं मी तुम्हाला, गावात व याची हवा आहे त्याची हवा आहे घेतला नाही.
नाही.
तुम्ही काय सांगाल?
आपलं ते गावात नसतोच नाही.
तुम्ही गावात नसता त्याच्यामुळे काही सांगता नाही.
काय अंदाज आहे ते काय सांगता येईल मला बी.
हां हां. तुम्हाला काही अंदाज वगैरे काही?
काय नाही, आपण आजारी असल्यामुळं काय जास्त फिरतच नाही, फिरतच नाही आपण.
आजारी असल्यामुळं काहीच नाही. ताई काहीच नाही. हो, आपण कोणाच्या बाजूने दिसतं असं झुकतं?
नाही, आमच्या सगळे असते त्याच्यामुळे नाही सांगता येणार.
आता गावचा उमेदवार आहे
नाही,
नाही सांगता येणार.
म्हणल्या मग काय बोलायचं इथे, काय काय बोलायचंच काय?
गावचा उमेदवार म्हणल्यावर गावात
म्हणजे गावचा उमेदवार आहे म्हणून बोलायचं नाही का?
हा, मग बोलायचं नाही, मग बा- दुसरं नावच घ्यायचं काय का मी कोणचं.
नाही नाही आज
म्हणजे गावातल्या मा उमेदवाराच्या मागे तुम्ही खंबीरपणे आहात असं तुम्हाला सांगायचं आहे.
हा, बस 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 एवढंच आहे, बाकी काही नाही.
हां हां
हं?
गावातल्या उमेदवाराच्या पाठीमागं राहणंच आहे ना.
हां.
रानच आहे.
गावचा उमेदवार आहे, गावच्या उमेदवारामागे राहणार आहे
पक्ष
रान रान.
तुम्ही बी.
पक्षाचं काय पक्ष
मी दादा आहेत. दादा, काय सांगाल, ह्या गावात कुणाचं वातावरण चांगलं आहे?
घड्याळाचं.
घड्याळाचं. गावचा उमेदवार म्हणून घड्याळाला चांगलं का? या गावातला उमेदवार असल्यामुळे बऱ्याचशा लोकांचं म्हणणं गावाच्या बाजूनी झुकता कल दिसतोय. इथं तुम्हाला नाही सांगायचं, मी मत नाही विचारलं तुम्हाला.
नाही, मत नाही, पण मला
तुम्हाला गावातलं वातावरण कोणाला पोषक असेल?
आमच्या गावचा उमेदवार आहे म्हणल्यावर सरपंचालाच वातावरण पोषक राहणार.
गावच्या सरपंच आहेत, सरपंचाच्या बाजूने पोषक वातावरण आहे. गावच्या गावातल्या म्हणजे गावातल्या माणसाच्या मागे तुम्ही.
गावातलं वातावरण वातावरण राहणार
इथे एक दादा आहेत. दादा, ह्या परिसरात कोणाला वातावरण पोषक राहील, काय सांगाल?
इथं वातावरण पोषक आहे ना, स्नेहलताई शेळक्यांनाच राहणार आहे.
स्नेहलताई शेळके.
हां.
आणि गावचा उमेदवार आहे म्हणून गावाच्या उमेदवार
गावचा उमेदवार आहे म्हणून त्यांचं एका काम ओके होणार आहे.
नाही, दोघांनाही सा असं आहे.
दोघांना. हा,
दादा, तू काय सांगशील रे?
सध्या तरी वातावरण स्नेहलताई शेळकेचंच आहे.
हां,
शंभर टक्के निवडून येतील.
हां हां. दादा, तुम्ही काय सांगताय? अहो काय नाही, ला लाजू नका, मी काय तुम्हाला मत नाही विचारलं कोणाला देणार आहे ते.
मत नाही.
बरोबर, नसू द्या तुमचं मत नसू द्या. बाकी शेतातली कामं कशी चाललीत?
व्यवस्थित चालली.
शेतात काय?
शेतात ऊस आहे, कांदे.
ऊस आणि कांदे. पाणी पाणी आहे का नाही?
पाणी आहे.
हां, शेताच्या पिकांना बाजारभाव मिळतोय का नाही?
बाजार भावच कुठे कांद्याला नाही, काय नाही.
नाही. मग आता शेताला वातावरण कसं, पोषक आहे का अनुकूल आहे का प्रतिकूल आहे?
अनुकूल नाहीच आहे ना.
नाही.
नाहीच आहे ना.
मग राजकारणात वातावरण कसं राहील?
आता त्याचं काय सांगता येतं बुवा, आपण
तरी पोषक कोणाला?
शेक आहे आता सांगता येत नाही बुवा. आता काय जे सत्य येतील त्यांच्या हाती ना सगळं.
नाही नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, पण तरी बी आता जसं शेताला वातावरण पोषक असलं नाही आहे, प्रतिकूल नाही, अनुकूल आहे किंवा प्रतिकूल आहे असं जसं असतं तसं आता ह्या राजकारणातही आहे, आपल्याला जाणवतं ना या परिसरात कोणाची हवा दिसते तुम्हाला?
आता हवा काय आता संमिश्रच आहे सगळी. आता काय आज तर सांगू शकत नाही.
हां, तरी नाही नाही, तुम्ही मत कोणाला देते हे मी नाही विचारणार, तुम्ही फक्त हवा कोणाची दिसते तुम्हाला तरी पण?
हवा आता आहे दोन्ही पक्ष
दोन्हींना सारखीच आहे. त्या साकुरी परिसरात किंवा साकुरी गावातला जर मत लोकांचा मताचा कल जर पाहिला तर बऱ्या प्र बऱ्यापैकी तो स्नेहलताईच्या बाजूने झुकलेला दिसतोय किंवा पांडुरंग साळवेंच्या बाजूने झुकलेला दिसतोय. ब दुसरी काही मतांची मतांतर जर पाहिली तर स्मिताताईलाही ब बऱ्यापैकी लोक मानणारी आहेत पंकज भाऊंच्या का विकास कामांच्या माध्यमातून, आणि दुसरे राजू शेठ पिंगट जे आहेत त्यांनाही काही लोक मानणारी आहेत. येत्या सात तारखेला जे काही मतदान होईल त्या मतदानातून मतदार राजा कोणतं मतदान मतपेटीत पॅक करेल आणि ते जे काही मतदानाचा निकाल असेल त्या निकालानंतरच स्पष्ट होईल ह्या गावाचा झुकता कल नक्की कोणाच्या बाजूने झुकला तो नऊ तारखेला स्पष्ट होईल. Suresh Bhujbal, A B news network, Sakuri.